नमस्कार मंडळी, तेजश्री प्रधानची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातलीही तुटेना या मालिकेत नुकताच लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या लग्न सोहळ्याच्या सगळ्या विशेष भागांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. यामुळेच 1 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर या 7 दिवसाच्या TRP आकडेवारीनुसार वीण दोघातलीही तुटेना या मालिकेला आतापर्यंतचा सगळ्यात जास्त TRP मिळाला आहे. यासोबतच झी मराठीवरील कमळी या मालिकेने मराठी मालिकांच्या यादीमध्ये टॉप 5 मध्ये एंट्री केली आहे. मात्र नेहमीप्रमाणे सायली आणि अर्जुनची ठरलं तर मग ही मालिका TRPच्या शर्यतीत अव्वल स्थानी आहे. तर बघूया गेल्या आठवड्याच्या टॉप 10 मालिका. या टॉप 10च्या यादीमध्ये 10व्या स्थानी आहे झी मराठीची देव माणूस मधला अध्याय ही मालिका. या मालिकेचा TRP 2.9 आहे. तर 9व्या स्थानी आहे झी मराठीची तारिणी ही मालिका. या मालिकेचा TRP 3.2 आहे. तर 8व्या स्थानी आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेचा TRP 3.3 आहे. तर 7व्या स्थानी आहे लक्ष्मी निवास आणि वीण दोघातलीही तुटेना ह्या मालिका. या दोन्ही मालिकांचा TRP 3.6 एवढा आहे. वीण दोघातलीही तुटेना ही मालिका सुरू झाल्यापासून या मालिकेला आतापर्यंतचा हा सगळ्यात जास्त TRP आहे. तर 6व्या स्थानी आहे स्टार प्रवाहाची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. या मालिकेचा TRP 3.7 आहे. तर या यादीमध्ये 5व्या स्थानी आहे 3.9 एवढा TRP घेत कमळी ही मालिका. कमळी ही मालिका पहिल्यांदाच या TRPच्या शर्यतीत 5व्या स्थानी पोहोचली आहे. तर चौथ्या स्थानी आहे लग्नानंतर होईलच प्रेम आणि नशीबवान या दोन मालिका. या दोन्ही मालिकांचा TRP 4.1 आहे. तर तिसऱ्या स्थानी आहे स्टार प्रवाहाचे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेचा TRP 4.6 आहे. तर दुसऱ्या स्थानी आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका. या मालिकेला देखील TRP चांगला मिळतोय. या मालिकेचा सध्याचा TRP 5 आहे. तर पहिल्या स्थानी राज्य करते सायली आणि अर्जुनची ठरलं तर मग ही मालिका. या मालिकेचा TRP 5.6 आहे. तर या आहेत गेल्या आठवड्याच्या टॉप 10 मालिका. या टॉप 10 मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.